रामकृष्ण हरी मंडळी, तर आज आषाढी एकादश, त्यानिमित्त सर्वांना एकादशीच्या शुभेच्छा. आणि आता सध्या आपण चाललोय एक पंढरीच्या वाटेवरती, पण आता पंढरपूरपर्यंत पोहोचतोय का नाही ह्याची गॅरंटी नाही, पण मध्ये तुम्हाला भरपूर काही बघायला मिळणार आहे. तर चला जाऊया आता आपण पंढरीच्या वाटेवरती. तर आता आलोय आपण आबीला न्यायला आणि आबीची आताशी आंघोळ चालू आहे, पारुसाच आहे. बघू आता आबीचं कवाशी गुराखतोय आणि आपण कधी निघतोय ते.
मोटरसायकल काढा ती मोटरसायकल.
तर या ठिकाणी आता सध्या 2 टन खिचडी वाटपाचं नियोजन चालू आहे आणि ते म्हणजे आपल्या टेंभुर्णी गावात एकदम व्यवस्थितरित्या आता सध्या शांततेत खिचडी वाटप चालू आहे. तर या ठिकाणी एक सामूहिक मोठा अभिषेक चालू आहे विठ्ठलाचा.
सन्मान घेऊन परत जावा तिकडं.
यजमानांना डाव्या हाती
तर आता अभिषेकसाठी मूर्ती याच्यावरती
भगवान नमः पुरुषोत्तम मदस्तोनी व्यक्त्या पिशवीत मदस्तोनी व्यक्त्या प्रियदानायप्प देवी जगत्पदे नमः हस्तदेवता प्रियदानायप्प पदे बृहदानायप्प अर्पणायचा समोर ठेवायचा आहे आणि प्रत्येक मंत्राच्या नंतर पुढं
तर या ठिकाणी आता ST सुद्धा फराळ करण्यासाठी थांबलेली आहे आणि इथं महामृत्युंजय मंत्राचा बी जप होणार आहे. तर एकदम आता सध्या महामृत्युंजय मंत्र चालू होतोय.
पूजा चालू आहे दादा सगळ्याची वतीने.
धन्यवाद दादा, धन्यवाद.
धन्यवाद दादा, धन्यवाद.
ठीक आहे दादा.
तर या ठिकाणी आता फराळीसाठी महामंडळाचं आपले लाल परिसर थांबणार आहे आणि एकदम मस्त पैकी या ठिकाणी फराळीचा उपक्रम
सुधारावी आणि दादा पहिल्यासारखे आपल्या सेवेसाठी तत्पर उभे राहावे तेवढीच पांडुरंगा चरणी प्रार्थना करतो. पुंडलिका
विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान
की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सांब सदा शिव हर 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 महादेव. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
दादांच्या आरोग्यासाठी बंडूनाना आणि त्या सर्व दरवर्षी
तर मित्रांनो, आता सध्या आपण खिचडी वाटप बघितलं आणि उशीर झाल्यामुळे आपण पुन्हा निघालो परतीच्या प्रवासाला, म्हणजे घराकडे. तर आज आपल्याला पंढरीच्या वाटेवरती इथपर्यंतच प्रवास झालेला आहे. तर बघूया पुढे आपल्याला पंढरीला कधी जाता येईल. तर रामकृष्ण हरी, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.